नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला maratha samajatil mulacha biodata घेऊन आलेलो आहे. मुलाची स्वतःची मेडिकल टेक्निशियन लॅब आहे मित्रांनो. चला आपण बायोडाटाला सुरुवात करूया. यांच्याकडे 10 ते 12 एकर शेती आहे मित्रांनो. श्रीमंत घरातील मुलगा आहे, स्वतःचं घर आहे गावामध्ये. चला आपण बायोडाटाला सुरुवात करूया. मुलाचं नाव अक्षय वसंत सायंबर, गाव पारोडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड जिल्ह्यातील मुलगा आहे. त्यांचा जन्म 19/7/1999ला झालेला आहे. जन्मवेळ पहाटे 5 वाजता झालेला आहे मित्रांनो. जन्मवार मंगळवार आहे. जन्मस्थळ त्यांचं चोबा निमगाव हे त्यांचं जन्मस्थळ आहे. त्यांचं शिक्षण झालेलं आहे मित्रांनो. डिप्लोमा मेडिकल लॅब टेक्निशियन हे त्यांचं शिक्षण झालेलं आहे मित्रांनो. त्यांचं रास नाव श्रेष्ठांगण आहे. रास त्यांची मेष आहे. देवक वडाची आहे, त्यांचं देवक आहे. मुलाचा रंग गोरा आहे. उंची 6 फूट 1 इंच आहे. रक्तगट ए पॉझिटिव्ह आहे. वडिलांचे नाव श्री वसंत लक्ष्मण सायंबर, आईचे नाव सूरज वसंत सायंबर. त्यांच्या आजोबांचं नाव श्री लक्ष्मण नामदेव सायंबर. त्यांना 2 चुलते आहेत मित्रांनो, दिलीप लक्ष्मण सायंबर आणि पोपट लक्ष्मण सायंबर हे त्यांचे चुलते आहेत. त्यांना मामा आहेत दादासाहेब सूर्यभान गाडे, राहणार चोबा निमगाव. चोबा निमगाव हे त्यांच्या गावाचं नाव, त्यांच्या मामांच्या गावाचं नाव. त्यांचे नातेसंबंध मित्रांनो, गाडे, भोसले, काडे, थेटे, करडुले हे त्यांचे नातेसंबंध आहेत, म्हणजे त्यांचे नातेवाईकांचे सरनेम आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर मुलाचा बायोडाटा पसंत पडला असेल, मुलगा चांगला आहे, देखणा आहे आणि बीड जिल्ह्यातील म्हणजे नगरच्या बाउंड्रीवर जे त्यांचं गाव, चांगल्या घरातील मुलगा आहे मित्रांनो, मराठा समाजाचा. तुम्हाला जर मुलाचा बायोडाटा पाहिजे असेल तर या व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला तुम्ही संपर्क साधा, मी तुम्हाला लगेच मुलाचा बायोडाटा देतो. चांगल्या घरातील मुलगा आहे मित्रांनो. त्यांना मराठा समाजाचीच वधू पाहिजे. जर तुमच्या माहितीत कोणी असेल तर तुम्हाला मुलाचा बायोडाटा पसंत पडला असेल तर तुम्ही आपल्याला 9920995458 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधू शकतात.